नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, आपण आहे ना तर गुजरातमध्ये झरवानी हा एक तालुका आहे, नर्मदा जिल्हा. ह्या जिल्ह्यामध्ये गुजरातमध्ये नर्मदा जिल्हा लागतो आणि झरवानी तालुका लागतो. त्या तालुक्यामध्ये आपल्याला ज्यावेळेस आहे ना शूलपाणी, आता ही झाडी आहे ना आता संपल, ही झाडी शूलपाणी झाडी संपते शूलपाणी मंदिरला गोरा कॉलनीच्या 1 किलोमीटरच्या पुढे. तर आपल्याला लागतं एक धडगाव. धडगाव महाराष्ट्रामध्ये नंदुरबार त्यात एक तालुका लागतो आणि दुसरा लागत ते झरवानी तालुका. इथून ह्या दोन ह्याच्यातून तालुक्याच्या ह्याच्यातून आपली नर्मदा परिक्रमा चालते. मोठं गाव ह्या 10 ते 12 दिवसामध्ये कोणतंच नाही आहे. बाकी सर्व जंगलामधूनच चालते. परिक्रमा ही जंगलामधूनच चालते. रोड रस्ते आत्ता झालेले आहेत आणि त्याच्यामुळं रोड हा मार्ग आत्ता झाल्यामुळं थोडीशी परिक्रमा लवकर उरकते. आणि आज जे ह्या दक्षिण तटावरून चालतात या कठीण याच्यातून त्यांना पुढं काही अडचण येऊ शकत नाही. हो, असं एक जंगल आहे. ह्या जंगलात आहे, ह्या पूर्ण जंगलामध्ये, ह्या जंगलातून चालते आणि रोड असल्यामुळं काही प्रॉब्लेम येत नाही. आता उतार आहे ना हो, आता उतार आहे, तुम्हाला नाही म्हणलं का 11 किलोमीटर आपल्याला खाली उतरायचं आहे. आता हा घाट आहे, तर उतरत उतरतच आलेलो आहे. उतरत आल्यामुळं काय वाटत नाही, थकवा येत नाही, काय नाही काय नाही. चढ असल्यामुळं आता खाली जायचं आहे डायरेक्ट. आणि काही काही छोटे छोटे नद्या आहेत, ओढे आहेत, हे जे आहे ना आपल्या मैयाला मिळतात. आणि आम्ही जे जाणार आता गोरा कॉलनीत, गोरा कॉलनीत थांबल्यानंतर एक महाआरती घेणार, महाआरती होते, महाआरती घेणार. हे असे रोड आहेत, त्या रोडमध्ये आता एकटाच आहे, कारण आता वेळ आहे ही दुपारची, त्याच्यामुळं काही जरा थोडेसे थांबले. पण खरोखर कठीण चढाई आहे. म्हणजे मातेसर माताच फिरवते, माताच फिरवतं ते मातेसर, हे माता फिरवतं, फिरण्यासारखं आहे माता, एवढे कठीण आहे ते मातेसर. आता वाटतं का थोडंसं कोरलं, आता वाटतं का थोडंसं काय, असं नाही आहे. थोडं थोडं म्हणून म्हणून ते पूर्ण वर याच्यापर्यंत घेऊन जातं आहे मातेसर. मातं फिरवतं, आपलं डोकं फिरवतं ते, असं ते आपलं तो मातेसरची चढाई आहे. चढाई डेंजर आहे, असं समजू नका का चढाई ते आपल्याला हलक्यात घेते, हलक्यात नाही आहे, ती लई डेंजर चढाई आहे. आणि ज्यावेळेस आपण खाली आहोत मातेसरपासून खाली परत 7 किलोमीटरवर चढायचं आहे, जोपर्यंत आपल्याला गजानन महाराजांचा आश्रम येत नाही. गजानन महाराजांचा एकदा आश्रम आला गुजरातमध्ये का आपल्या शूलपाणी जंगलाचा आपण आतोड शूलपाणी जंगल पार करून आलो आहे. आणि आपली जी परिक्रमा आहे ना शूलपाणीची कठीण परिक्रमा, ही फक्त संपते पुढं, म्हणजे कठीण परिक्रमा, परिक्रमा नाही संपत, कठीण ती परिक्रमा आपली गजानन महाराजांच्या आश्रमाच्या इथे येऊनच संपते. त्याच्यानंतर सर्व 11 किलोमीटर खाली चढ नाही, पण चालायला काय वाटत नाही. सर्व असं आहे बघा, चढ नाही, आता आपल्याला खाली उतरायचं आहे. आता आपण सर्व हे ज्या डोंगर, हे जे जेवढं सापुद्रा पर्वत आहे ना, हा जो पर्वत आहे ना, ह्या पर्वताने सातपुडा पर्वत, ह्या पर्वताला खाली आपण भेदून आता खाली खाली चाललो आहे. आणि जे मैया सातपुडा पर्वताला तोडून फोडून वाहते, म्हणजे मैयाच्या ह्याच्यामध्ये किती ताकद आहे मैया. आणि जो आपण आहे ना आता नर्मदा जिल्ह्यात आहे, नर्मदा हा जिल्हा आहे गुजरातमध्ये, त्या जिल्ह्यात आहे, त्या जिल्ह्यात आहे. आपण आता घाट उतरणार, घाट उतरल्यानंतर बघू कोणतं गाव येईनच. गाव आपण काय गाव येतच राहणार छोटे छोटे. अजून 6 ते 7 दिवस ह्या तटावरती आहे, नंतर उत्तर तटावरती जी आपली परिक्रमेला सुरुवात होणार या 2025च्या परिक्रमेची. 2025ची परिक्रमा ही आपले जेवढे परिक्रमावासी असेल ना त्यांना खरंच सुंदर आणि चांगले जावं. आता हे जे असे टर्न असतात, हे छोटे छोटे रस्ते हे आहेत, पण चालताना आपण फक्त आपल्या ह्याच्यामध्येच चाला, लई मधून वगैरे चालू नका. आणि बघा हे आता आपल्याला जो आवाज येतोय ना हा पूर्ण म्हणजे मोठमोठे धबधबे आहेत हे जे. हा आता आपण वर आहे का नाही, बघा तुम्हाला दाखवतो बघा. हे आता हे असे कंटिन्यू धबधबे चालू असतात आणि असा उतार आहे आणि आपण उतरणारच आहे. उतरते म्हणल्यावर काय अडचण येत नाही. नर्मदे हर, नर्मदे हर. बघा आपण आहे ना आता आहे ना खाली उतरून आल्याच्या नंतर घाट पूर्ण उतरल्यानंतर रेवा प्रोव्हिजन स्टोअर आहे, इथे आहे ना आपल्याला आहे ना जेवण प्रसाद येते. ते ही नदी आहे, ही नदी आहे झरवानी तालुका. हे झरवानी तालुक्याचे ब्रिज क्रॉस करून आता गुजरातमध्ये, गुजरातमधून पुढे निघालेलो आहे, पुढे निघालो आहे. तिथे बालभोग घेतो ते मी आता प्रसादी घेतलेली आहे, प्रसादी घेऊन मी निघालो आहे. तर तिथे धरगाव, हा धरगाव आहे. तर हा ब्रिज आहे, त्या ब्रिजवरून निघालो आहे पुढे. बघा इथे आपले सर्व परिक्रमावासी कपडे बिपडे धुतात. नर्मदे हर. बघा नर्मदा परिक्रमा दरम्यान आम्हाला आहे ना एक गाई, ह्याच्या सर्व गाई बकऱ्या भेटलेल्या आहेत आणि ह्या ज्या रोडवरतीच आहेत आणि आम्हाला जवळजवळ आहे ना भरपूर लांब येतपर्यंत आमच्या संगत चालतात. आणि आता त्यांचा वेगळ्या ठिकाणी जाण्याचा एक मार्ग आहे.
चरण्यासाठी वरती चालले.
हा, चरण्यासाठी वरती चाललेत बा आणि आम्ही त्यांच्या संगत होतो. हे गुजरातमध्ये आहे, आम्ही गुजरातमध्ये झरवानी तालुका, गोरा कॉलनी आम्हाला एक 5 किलोमीटर अंतरावरती आहे. हे सर्व परिक्रमावासी आपलं एक घाट आहे, एक लास्टचा घाट चढतात.
आणि थोडा आनंदही घेतात, कारण शूलपाणी जंगल संपलेलं आहे थोडक्यात, थोडंच राहिलेलं आहे. नंतर आपल्याला गुजरात मिठी तलायला जायचं आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. हा बघा, आपण ज्यावेळेस रात्री चालतो ना त्यावेळेस इथे आहे ना असे प्राणी पण आहेत. म्हणजे ज्या टायमिंगला आपण आहे ना सकाळी लवकर उठून चालतो ना, हे चालू नका, यासाठी चालू नका. हे जंगल आहे ना, फुल मोठं शूलपाणी जंगल आहे. ह्या जंगलामध्ये आहे ना आपण सकाळी उठून चाला. नर्मदे हर,
गाण्याच आहे.
नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
मोबाईलमध्ये घ्या.
बघा आता आम्ही आहे ना झरकन तालुका, तर आम्ही गुजरातमध्ये आम्ही आहे ना गुजरातमधून आहे ना चाललेलो आहे. तर नित्यानंद महाराज आश्रमापासून आहे ना जो आपल्याला आहे ना मातेसर हे आहे ना आश्रम आहे. नित्यानंद महाराज आश्रम पण 7 किलोमीटर अंतरावरती आहे ना आपल्याला आहे ना गजानन महाराज यांचा आश्रम आहे. त्या आश्रमापासून आपण आहे ना सरळ 11 किलोमीटर गोरा कॉलनी, 1 किलोमीटरमध्ये ना शूलपाणी मंदिर आहे. ते मंदिराच्या नंतर आपल्याला आहे ना ही शूलपाणी झाडी आपली संपते आणि झाडी संपती, ते झाडी संपल्याच्या नंतर आपण ज्या रोडने चाललेलो आहे, जे जंगल आहे, सर्व शूलपाणी जंगल आहे. ह्या जंगलामध्ये एक विशेष सांगतो तुम्हाला, जे विशेष आहे ते विशेष म्हणजे आणि खरोखर जे तुम्हाला एक विशेष दिसतं हे आहे ना, एक आहे ना पारिजातकाची पूर्ण जंगल आहे. पारिजातकाचे हे ना एक झाड आहे, पारिजातकाची सर्व पूर्ण जंगल आहे. आणि हा जे आपल्याला आहे ना इथे एक क्रॉसिंग म्हणजे एक बिबट्या पण आहे, हे पूर्ण पारिजातक आहे. पारिजातक असल्याने पूर्ण भरपूर याच्यात आम्हाला पारिजात रोडच्या कडाने दिसलेले आहे पारिजातक. हे पूर्ण जंगलामध्ये हे जंगल तसं आहे. आणि एक परिक्रमा अशी आहे ना आता एक आनंदामध्ये, कारण जो याच्यापासून जो उतार लागलेला आहे 11 किलोमीटरचा उतार, एवढा उतार आहे भारी आणि काही वाटत नाही चालण्यासाठी. त्याच्यामुळं एकदम व्यवस्थित चालत चाललेले आहे, कोणाला थकवा नाही, कोणाला काय नाही, काय नाही, एकदम आनंद. नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर. हो, हे घाट आहे नर्मदे हर, नर्मदे हर आहे. बघा हे झाडं सर्व पारिजातकाचे झाड आहे. नर्मदे हर. आता मी आहे ना शूलपाणी झाडी, सापुद्रा पर्वत, इंदिया पर्वत हे सर्व आहे ना संपून जवळजवळ 12 दिवस जंगलात होतो. 12 दिवसांनी आहे ना जंगल संपलं आहे.
आणि काल मी रात्री गोरा कॉलनी आणि शूलपाणेश्वर मंदिर आहे तिथं दर्शन घेतले. आणि गोरा कॉलनी इथे आहे ना गुजरात, ह्या गुजरातमध्ये आहे ना आल्याच्या नंतर या गोरा कॉलनीला हे शूलपाणी झाडे संपते. आज मी सकाळीच आहे ना मिठी तलाई म्हणजे आहे ना ह्या दक्षिण तटावरून उत्तर तट हे 120 किलोमीटर आहे इथून, ते 120 किलोमीटर 5 दिवस लागतील किंवा 4 दिवस लागतील. तर मी <clears throat> दक्षिण तटावरून उत्तर तटावरती जाणार आहे आणि उत्तर तटावरून परिक्रमेला सुरुवात करणार आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. बघा आम्ही पूर्ण खाली उतरत उतरत आता आम्हाला गोरा कॉलनी ना 4 किलोमीटर अंतरावरती राहिलेली आहे. 4 किलोमीटर अंतर आहे. पाठीमागून हे परिक्रमा काही वाशी येतात. आणि हे जे आहे ना हे जे पारिजातक बघा, हे पूर्ण जंगल आहे पारिजातक. ज्यावेळेस त्याला फुलं येत असतील ना पारिजातकाची, त्यावेळेस काय सुगंध बघा जंगलातून सुटत असेल. ही नर्मदा मैया, नर्मदा जिल्हा आहे, नर्मदा मैया. आता आपल्याला एक 3 ते 4 किलोमीटरवर आपल्याला मैयाचं दर्शन होणार आहे, मैया भेटणार आहे. आणि ह्या जंगलामध्ये सर्व जे जेवढं जंगल तुम्हाला दिसते ना, हे सर्व पारिजातकाची आहे ना, पारिजातक आहे पूर्ण. आणि ह्या जंगलामध्ये एक बिबट्या वाघ पण आहे ह्या जंगलामध्ये. ह्या जंगलात वाघ आहे, त्याच्यामुळे आहे ना रात्रीचे ना कोणी आहे ना म्हणजे 4 वाजता निघण्याचा प्रयत्न करू नका, 5 वाजता निघण्याचा प्रयत्न करू नका. जे परिक्रमावासी येत असतात, सर्व परिक्रमावासी ह्या रोडनीच चालतात. हे परिक्रमा मार्ग आहे हा, ह्या मार्गे चालतात परिक्रमा. आणि ही परिक्रमा हे 3 मार्गे चालते, रोड मार्गे, किनारा मार्गे. हा किनारा मार्ग आहे. पण इथं काय आहे जे सरदार सरोवर झाल्यापासून आहे ना थोडासा साईडने रोड झालेला आहे. आणि बघा हे पूर्ण पारिजातक आहे. कुठे आतमध्ये पहा तुम्ही, हे छोटे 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 छोटे, कोणी काय लावली नाही, कोणी काय नाही. ही पारिजातकाचे भरपूर आतमध्ये आहे, भरपूर कितीतरी. म्हणजे आज आत्ता मी आहे ना हे जे पाहिले ना 5 किलोमीटर अंतरापासून मी पाहतोय, हे पूर्ण पारिजातकाचे पारिजातक कुठे बघा तुम्ही. तर आतमध्ये तिथे जरी पाहिलं ना, आतमध्ये पण पाहिलं तरी पारिजातक, काय सुगंध सुटत असेल, काय सुगंध आहे. हे बघा आतमध्ये किती पारिजातक आहे. हे पूर्ण जंगलच पारिजातकच आहे. हे ह्याच्यामध्ये एक साग आणि पारिजातक, दुसरे एक छोट्या वस्तू छोटे झाडं आहेत पण जास्त करून ते झाड आहे. आणि एक आपले हे जो ज्या आपल्या कापूर म्हणतो ना, कापूरचं ते ते एक आहे कापूरचे झाडं. आणि हे सर्व पारिजातक आहे. परिक्रमावासी ह्या रोड चालतात. हे बघा हे पारिजातक आहे सर्व. आता किती वर आले बघा, हे पारिजातक आहे. म्हणजे हे जे चाललो आहे ते आपण ह्या जंगलातून चाललो आहे. तर आता आम्ही गोरा कॉलनीच्या इथे थांबणार आहे आणि थोडंसं महाआरती, महाआरती घेतो, महाआरती आहे. आता परिक्रमावासीला आणि जेवढे परिक्रमावासी त्यांना खरोखर सगळ्याला आनंद झाला आहे, जेणेकरून हा जो शूलपाणी जंगल संपले, शूलपाणी जंगल संपल्यानंतर सर्वांनाच आनंद झाला आहे. आणि ज्यांना काही काय होतं, जास्त चाललं न चालल्यामुळं त्यांना शूलपाणी जंगलात काही अवघड वाटलं नाही. आता आम्हाला जवळजवळ तसं पाहिलं तर 14 दिवस झालेत, पण आम्ही 12 दिवस शूलपाणी जंगलात होतो. कोण 10 दिवस राहतो, कोण 8 दिवस, पण आम्ही जास्त दिवस होतो. जास्त दिवस आम्ही चाललो नाही. आम्हाला काही एक रुपयाची तकलीफ झालेली नाही, काही पण 1% पण नाही. त्याच्यामुळं आम्ही या जंगलात चाललेलो आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हो का, हा जो नर्मदा परिक्रमा हा रोड आहे, हा रोड आल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट आडवा रोड लागतो. जो आडवा रोड आहे ना, हा रोड जातो सरदार सरोवर, म्हणजे डॅम आहे मोठा सरदार सरोवर डॅमला जातो. बरोबर आहे ना. आपण आहे ना त्या परिक्रमा रोडमध्ये आलो ना, शूलपाणी जंगल, जंगल आल्याच्या नंतर आहे ना, जंगलातून सातपुडा पर्वतातून आल्यानंतर आपल्याला बरोबर आहे ना हा रस्ता आहे. त्या रस्त्याने आलो का बरोबर आपण याला डॅमला जातो. हा हा रोड जातो तो डॅमला. हे बघा, हा डॅमला जातो. इथं पुढं आहे ना डॅम आहे, म्हणजे नर्मदा मैया आहे. नर्मदा मैयावरती आहे ना डॅम आहे ह्या रोडला. तर आता आम्ही चाललो आहे पुढं गोरा कॉलनी आणि शूलपाणी मंदिर, त्या मंदिराकडं आम्ही चाललो आहे आता. त्या मंदिराकडे चाललो आहे. मंदिराकडून गोरा कॉलनी, गोरा कॉलनी, गोरा कॉलनीच्या इथे जाणार. तर हा डॅम आहे बघा, ह्या डॅमच्या रोडला आहे, ह्या डॅमच्या रोडला आहे. आता आम्हाला आहे ना तिथं सरदार वल्लभभाई पटेल यांचा पण आहे ना एक टॅचू आहे, त्यांचा पण टॅचू आहे तिथे. आता आम्हाला आहे ना तो लांबून दिसतो. आम्हाला तिथं आहे ना ह्या तटावरून नाही, ह्या जो तट आहे हा दक्षिण तट आहे, हा उत्तर तटावरून आम्हाला आहे ना तिकडून लांबून दिसणार. म्हणजे लांबून दिसणार नाही तर थोडं जवळ यायला लागणार. तर हे पूर्ण डॅम आहे. आणि आपल्याला जर डॅमला जायचं असेल किंवा काय जायचं असेल ना, तर पुढं गेल्यानंतर एक पावती घ्यायला लागते, तरच आपल्याला सोडतात, तसं नाही सोडत. तर इथं आतमध्ये सर्व पिकनिक पॉईंट आहे, पिकनिक पॉईंट आहे, सर्व इथं फिरायला येतात. आणि आपली जी परिक्रमा चालते ह्याच रोडने चालते. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, हा आहे जो आहे ना आपल्याला आहे ना सरदार सरोवरचा डॅम आहे. आपण आहे ना आपला परिक्रमा ह्या रोडने चालते आणि ते डॅम आहे ना, हा डॅम पाठीमागे आहे इकडे. हा पाठीमागं आत्ताच त्या चौकातून आलो आहे, त्या चौकातून पुढे आलो आहे. तर इथे जे आपल्याला आहे ना बॅरिकेड दिसतं ना, हे जे बॅरिकेड आहे इथे आहे ना आपल्याला आहे ना एक पावती फाडून, म्हणजे ते गाडीवाले असतात त्यांना पावती फाडून यावं लागतं, स्थानिक लोकांना नाही. आणि ते लोक पावती फाडून पुढे चालत असतात, म्हणजे काही डॅमवरती जायचं असं जात असतात. नर्मदा रोड आहे हा, नर्मदा परिक्रमा रोडवरती हे डॅम आहे आणि एक सरदार सरोवरचा टॅच्यू आहे.